खोल्या बदलायला लागत होत. हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत आनंदी ना आनंदी राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सुरुवात मुलाचा तर काय अजून ताप संध्याकाळ करून येतोय, सकाळी काय जातोय. सकाळी क्लासला तर जायला लागते म्हणून उठून जात असेल. त्या थंडीमुळे मला वाटते त्याला ताप येत असावा आणि थंडी वाजून ताप यायला असं म्हणायला लागलाय. आणि छोटासुद्धा मुलगा झोपूनच होता, त्यालासुद्धा सर्दी आल्यासारखं झालेलं होतं. त्यामुळे मिस्टर म्हणाले त्याला राहू दे, जायला नको. मग दोघंही घरातच आहेत, आज विश्रांती घेतली आहे. आणि औषधं डॉक्टरांच्याकडनं तर रात्री जाऊन दोघांना पण घेऊन जाऊन औषधं आणली होती. आता डॉक्टर म्हणालेत की रक्त वगैरे चेक करूया आणि मग पुढची औषधं देऊया. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच केलेलं बरं डॉक्टरांच्या असं मला वाटतंय. आणि मिस्टर पण आज ते प्रोसेस करून घेणार आहेत आणि बघूया पुढे काय औषध देतात ते. आता इकडे बाहेरचा व्ह्यू बघूया थोडं. आता झाड कालच थोडं छाटलंय मिस्टरांनी, ह्यातच बघा खुरपंसुद्धा टाकून गेलेत. मी माझं लक्ष गेलं म्हणून बरं झालं, असंच ठेवून सगळं गेल्यात. तिथंच झाडं थोडी थोडी त्याची ढांबक्या असतात ते कापलेले आहेत. फार वाढली होती झाडं आणि पसारा वाढल्यासारखं दिसत, छाटणी केल्या. आता पिवळं गुलाबाचं फुल पण खूप सुंदर आलेलं होतं आणि बाहेरचा व्ह्यूसुद्धा खूप छान आहे. आज सुंदर वातावरण आहे. आणि आपली फुलं गोकर्णाची, जास्वंदाची आलेली आहेत. हा डांब बघा आम्हीच लावलेला आहे. इथं डांब आमच्या घरात आलेला नाही, त्यामुळे स्वतःच आम्ही या डांबाचा खर्चसुद्धा घातलेला आहे आणि स्वतः स्वतःच लावून घेतला. रात्रीची लाईट इथे एकच घर आमचं लांब असल्यामुळे तेवढी लाईट इथे दिसते. आणि सोनचाफासुद्धा खूप सुंदर आलेला आहे. वास तर इथेच उभारले उभारले येत होता. आणि आपली स्नेक प्लांट वगैरे खूप छान रोपांची वाढसुद्धा झालेली आहे. मला वाटते सगळ्या भोवतीने सगळी झाडांनी घेर धरलाय असं दिसतंय. बघा सुंदर असं दिसत होतं. आणि हे झाडं ॲक्च्युली इंडोर प्लांट आहेत, मिस्टरांनी बाहेरच ठेवल्यात. आणि हे नवीनच लावलं होतं बघा, कमळाचं खूप सुंदर फुल आलेलं आहे आणि छोटंच आहे, का मोठं होत नाही. आणि हा एक प्रकार वेगळाच आहे, कलर खूप सुंदर आहे बघा ह्या सुद्धा कमळाचा. आणि याची छोटी कळी सुद्धा इथं आलेली आहे. ती दोन्ही सुद्धा फुले उमलल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन.
आणि आपले चाफ्याचं फुलसुद्धा, हे चाफ्याचं झाडसुद्धा आलेलं आहे. खूप सुंदर. आपले गोकर्णाचा वेल हा वेगळ्या पद्धतीचा आहे. इथे व्हाईट ब्ल्यूमधला एकदम फेंट कलरमधला आहे तो कलर आणि खूप सुंदर दिसतो. आता मी काय पुढे जाऊन दाखवत नाही, इथूनच तुम्हाला दाखवते. काही नाश्त्याला शिरा केला होता. आता छोट्या मुलाला पण ताप आल्यामुळं तो देखील घरात आहे, त्याला आता शिरा गरम करून पाहिजे आहे, म्हटलं आता गरम करून देते. आणि इकडे आमटीसुद्धा लावलेली आहे, कोणच जेवलं नाही, कालचेच आमटी आहे आणि भात इथे लावलेला आहे. काल रात्री मिस्टरांनी नॉनव्हेजचंच आणलं होतं, बिर्याणी, रस्सा, चपाती आणि सुक्कं वगैरे, त्यामुळे रस्सा शिल्लक राहिला आहे. तर मी या रश्श्यापासून काय बनवणार आहे ते सुद्धा व्लॉगमध्ये या सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा हा व्लॉग. हे भांडं तरी सतरा वर्ष होऊन गेली, लग्नात rukhavat आलेलं भांडं. मी जी वरची पोती काढली त्यामध्ये एक्स्ट्राची भांडी ठेवली होती, त्यामध्ये हे सुद्धा भांडं होतं. कसं एक नवीन घर झालं की सारखं रेंटनं खोल्या बदलायला लागत होत्या, म्हणून नवीन नवीन भांडी मी तशीच जपून ठेवली होती. म्हटलं आपलं कधी घर होईल तेव्हाच ही भांडी काढायची. आणि फायनली मी हे भांडे आता बाहेर काढलेलं आहे आणि बरीचशी रुखवतातली भांडी तुम्हाला दाखवायची आहेत. तर येथील जे काही नेक्स्ट व्लॉग्स आहेत त्यामध्ये थोडी थोडी दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर हे बघा किती सुंदर आहे, याला नक्षीसुद्धा वेगळीच काय आहे, म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. म्हटलं हे आता रोज मी वापरायलाच काढणार आहे, त्यामुळे काय रोज तुम्हाला दिसेलच व्लॉगमध्ये हे भांडं. तर काही करता येतं, केक ढोकळासुद्धा वेगळ्या नक्षीमध्ये करायचं झालं तर करता येईल, कणिक थोडी मळता येते, काय उरलं सुरलं भाज्यासुद्धा ठेवता येतात. आता हा शिळा रस्सा उकळी येण्यासाठी ठेवला आहे आणि तांदूळ हा धुवून घेतला आहे. त्याच नवीन भांड्यात म्हटलं तर शुभारंभ करूनच टाकूया. आणि पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे, कारण का सांगते, हा जो काही रस्सा आहे त्यामध्ये मी ते गरम पाणी ओतणार आहे. आता उकळी दोन्हीला सुद्धा आली होती, गरम पाण्याला आणि रस्स्याला दोन्ही एकत्र केले मी. आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकून जे धुतलेले तांदूळ आहे त्यात घालणार, म्हणजे ह्याला म्हणतात रश्श्यातला भात. तर ही सुद्धा कढई बघा, जेव्हा लग्नाला दोन वर्ष झाली तेव्हा मिस्टरांनी घेतली होती. संसारासाठी जेवढी केवढी भांडी मी कधीच खरेदी केली नाही, त्यांनीच काय काय खरेदी करून दिले, त्याच्यावरतीच मी स्वयंपाक करते. तर हे सुद्धा ही कढईसुद्धा मी काढली आज आणि त्यामध्ये कणिकच मळली मी. ॲक्च्युली थोडी पातळ पण नाही आणि जाड पण नाही, अशा पद्धतीचं मीडियममध्येच आहे ही कढई आणि खूप सुंदर. यामध्ये भरपूर भाज्या मी केलेल्या आहेत दोन वर्षामध्ये आणि रोजच ही कढई मी वापरत होते, त्यामुळं मला ही कढई खूप अजूनसुद्धा आवडते, म्हणून मी काढलीच ती. आणि चार जणांचं पाच जणांसुद्धा यामध्ये भाजी आमटी होते.
तर आपला भातसुद्धा शिजून तयार आहे बघा, रश्श्यातला भाग. ही ॲक्च्युली रेसिपी माझ्या आत्ते बहिणीने सांगितली होती. आम्ही रस्सा टाकूनच देत होतो किंवा कुणाला तर देत होतो. आता तसं करू नका नाश्त्याला वगैरे, त्यात तांदूळ धुवून घालायचा आणि रश्श्यातला भात खूप सुंदर लागतो बघा, बिर्याणीसारखाच लागतो. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा, छान लागतो. आता दुपारच्या वेळेमध्ये मुलांना सरबत हवा होता, म्हणायला लागले तर मला सरबत पाहिजे, कसतर व्हायले म्हणाले, म्हणून म्हटलं आता सरबत त्यांना करूनच देऊया. आणि दोघेसुद्धा सरबत पितील आणि थोडं गोळ्या खाऊन जरा विश्रांती घेतील. तर सरबत आता तयार झालेला आहे. इतक्यात पाऊससुद्धा चालू झाला. दुपार झाली का नाही की सकाळी ऊन पडताना दुपारनंतर पाऊस चालू होतो. काय असं होत आहे काय समजत नाही, त्यामुळेच तब्येतीवर परिणाम होत असावा. आता मिस्टरांना काय मी बाहेर लावलेलं ते तोरण काय आवडलं नाही, त्यांनी जुनंच अगोदरचं जे धुवून ठेवलं होतं तेच बाहेर लावलेलं आहे. हे ते जुनं अगोदरचंच लावले त्यांनी, त्यांना ते आवडलंच नाही. आता असू दे म्हटलं, छान दिसते हे पण, ते ऑफिसला लावूया म्हणायला लागल्यात. पोकळ्याची भाजी आता करायला आणलेली आहे, निवडली आणि धुतल्या. आता नुसतं लसूण आणि हिंगवर फोडणी टाकणार आणि चपात्या आणि भात आमटी करणार आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.